आमदार सतेज पाटील आणि माजी आमदार मालोजीराजे भाजप आणि आमदार क्षीरसागर यांच्या स्वागत कक्षात दिसले. एवढेच नव्हे तर आमदार राजेश क्षीरसागर यांना काळजी घेण्याचा सल्लाही आमदार पाटील यांनी दिला. निमित्त होतं सार्वजनिक गणेश मूर्ती विसर्जन मिरवणुकीचे. गणेश मूर्ती विसर्जन मिरवणूक म्हणजे राजकीय नेत्यांसाठी चर्चेची एक ठिकाण असते. कोण लेझिम खेळतो, झेंडा नाचवतो, तर कॉन्ट्रॅक्टर चालवतो. येथे मंडळांची ईर्ष्या तर असतेच, पण कार्यकर्तेही जल्लोषात असतात. यावर्षी मात्र आमदार सतेज पाटील आणि माजी आमदार मालोजीराजे छत्रपती यांनी मिरवणुकीतील सर्व राजकीय पक्षांच्या स्वागत मंडपात स्वतः जाऊन मिरवणुकीतील तणाव, राजकीय वातावरण यांना फाटा दिला. भाजपच्या कार्यकर्त्यांनी त्यांना येण्याची विनंती केली. यावर आमदार पाटील यांनी तुम्ही मूळचे भाजप आहात, मी नक्की येणार असे म्हणत त्यांच्याही स्वागत मंडपात भेट दिली. यानंतर राज्य नियोजन मंडळाचे कार्याध्यक्ष आणि आमदार राजेश क्षीरसागर यांच्याही शिवसेनेच्या मंडपात पोहोचले. गेली दोन दिवस रुग्णालयात दाखल असलेल्या आमदार क्षीरसागर यांना तब्येतीची काळजी घेण्याचाही सल्ला आमदार पाटील यांनी दिला.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.